हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खसखशीत पाकातले गुलाबजाम. आता हे गुलाबजाम मी एका प्रीमिक्समधून बनवते, जे प्रीमिक्स आहे चितळेचं. सगळ्यात आधी आपण पाकासाठी तयारी करून घेऊया. तर तीन वाट्या साखर आणि तीन वाट्या पाणी घेणार आहे मी. तर एका कढईमध्ये तीन वाट्या साखर घेते आहे आणि त्याच्यामध्ये तीन वाट्या बरोबर मोजून पाणी ॲड करते आहे. साखर एकदम स्वच्छ निवडून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये पाणी ॲड करून झाल्यानंतर ते आपल्याला सात ते आठ मिनिट मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे. आता बघा, मी तीन वाट्या पाणी याच्यामध्ये ॲड केलं, ते सेम मेजरमेंट असल्यामुळे पाक एकदम व्यवस्थित खसखशीत असा तयार होतो. आता मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे कढईमध्ये तीन वाट्या साखर, तीन वाट्या पाणी हे आपल्याला मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला टेक्स्चर असं खसखशीत येत नाही तोपर्यंत ते उकळूनच घेत राहायचं आहे. आता बघा, हे सात ते आठ मिनिट उकळल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा शो करते की ते कसं घट्टसर असं चिकट तुम्हाला दिसेल, जे हातावर घेतल्यानंतर असं स्टिकी एक तार अशी तयार झालेली दिसेल. एकदम पण चिकट नाही पाहिजे, थोडासा रवाळ राहायला पाहिजे, म्हणजे साखरेचा जो खसखशीतपणा आहे तो गुलाबजामुनच्या वरती आपल्याला जाणवला पाहिजे, इतपत खसखशीत ते तयार करून घ्यायचं आहे. ते बघा, या लेवलला आता ते सात ते आठ मिनिट उकळल्यानंतर एक तार येते असं आपण बोटामध्ये ते घेतल्यानंतर, तोपर्यंत त्याला आपण व्यवस्थित उकळून घेतलं आहे. आता हा पाक एकदम परफेक्ट तयार झाला आहे, तो आपण साईडला काढून घेऊया वेगळ्या एका भांड्यामध्ये. तर आता एका भांड्यामध्ये मी ते काढून घेतलेलं आहे, ते जास्त गरम असल्यामुळे मी साईडला ठेवत आहे. आता हे चितळेचं गुलाबजाम मिक्स आहे, हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये हे पॅकेटमध्ये असल्यामुळे थोड्या गुठळ्या आहेत, त्याआधी आपण मोडून घेऊया, जेणेकरून पीठ मळताना आपल्याला नंतर गुठळ्यांमुळे प्रॉब्लेम येता कामा नये. तर असं हाताने मी व्यवस्थित मोडून घेणार आहे गुठळ्या. आता बघा, दोन ते तीन मिनटं लागतील की ते गुठळ्या व्यवस्थित आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता गुठळ्या मोडल्यानंतर याच्यामध्ये कोमट दूध तेवढंच टाकायचं आहे जेवढं की त्याला फक्त मळण्यापुरतं गरजेचं आहे, एक्स्ट्रा टाकायचं नाही आहे. एक्स्ट्रा टाकलं तर ते पीठ एकदम पातळ होईल आणि त्याचे गुलाबजाम वळता येणार नाही आणि ते असे फुगणारसुद्धा नाहीत तळल्यानंतर. तर गरजेप्रमाणे जसं लागेल तसं दूध थोडं थोडं चमच्याने ॲड करा. तुम्हाला अंदाज असेल तुम्ही डायरेक्टसुद्धा ॲड करू शकता. तर असं मी एकदम व्यवस्थित हलक्या हाताने मळून घेणार आहे पीठ. याच्यामध्ये दुसरं काही ॲड करायची गरज नाही, सगळं त्याच्यामध्ये अगदी परफेक्ट टाकलेलं असतं. तर हे बघा, अशा पद्धतीने ते मळून घ्यायचं आहे.
आता हे जर वरून एक्स्ट्रा दूध लागत आहे तर तुम्ही नंतर त्याच्यामध्ये ॲड करू शकता. याच्यासाठीच मी सांगते की आधी एकदाच दूध मिक्स करू नका, थोडं थोडं जसं तुम्ही मळत जाल तुम्हाला वाटेल की हे खूप ड्राय आहे, थोडं सॉफ्ट व्हायला पाहिजे, तर त्याच्यासाठी तुमच्या अंदाजाने तुम्ही मिक्स करू शकता. दूध घेताना काळजी घ्यायची, कोमटच असायला पाहिजे. जर दूध जास्त गरम असेल तरी पण प्रॉब्लेम होऊ शकतो आणि थंडसुद्धा घेतलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे दूध हे कोमटच असलं पाहिजे. आता बघा व्यवस्थित मळून झालेलं आहे. याचा छानपैकी असं गोळा मळून आपण त्याचे छोटे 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 असे बॉल्स तयार करून घेणार आहोत. तर जे मळून घेतलेलं पीठ आहे ते पुन्हा एकदा छानपैकी असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून चुकून एखादी गुठळी राहिली तर ती मोडून घेता यावी. आता बघा हे एका भांड्यामध्ये मी सेपरेट करून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचे छोटे बॉल्स करून ते आपण व्यवस्थित वळून घेऊ शकतो. आता इथे मी तुम्हाला दाखवते आहे त्याचे छोटे छोटे असे सेपरेट बॉल्स करून घेते आणि नंतर त्याला आकार देते. आता अशा पद्धतीने सेपरेट करून घेतल्यामुळे आपला पुढचा वेळ जो आहे तो वाचणार आहे आणि मग आपल्याला गोळे वळायला मदत होणार आहे. तर आता याचे व्यवस्थित गोळे हाताने वळून घेऊया. आता हे मी तुम्हाला दाखवते तशाच पद्धतीने वळून घ्यायचे आहेत. तुम्ही साईज तुमच्या मनाप्रमाणे देऊ शकता, छोटे मोठे मीडियम. जास्त मोठे बनवले तर ते पाकात मुरायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे मीडियम साईजचे एकदम परफेक्ट वाटतात. तर हे बघा आता मी याचे मस्त एकदम गोलाकार बॉल्स बनवून घेते आहे आणि ते एका ताटामध्ये सेपरेट ठेवते आहे. अशा पद्धतीने आपण सगळे जे गोळे आहेत ते वळून घेऊया आणि त्याच्यानंतर तळण्यासाठी तयारी करूया. आता हे सर्व बॉल्स व्यवस्थित म वळून घेत असताना त्याला कुठेही चिरा राहता कामा नये, कारण चिरा राहिल्या तर त्या तळल्यानंतर आणखीन मोठ्या होतात आणि त्याच्यामध्ये गुलाबजामुनला तडा गेल्यासारखं ते दिसतं आणि ते पूर्ण व्यवस्थित तळलंसुद्धा जात नाही. आता आपण इथे गुलाबजामुन जे वळून घेतले आहेत ते तळण्यासाठी या कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. तर तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचे आहे. गॅस फास्ट ठेवला तर त्यामुळे तेल अति उकळेल आणि त्यामुळे गुलाबजाम व्यवस्थित तळले जाणार नाहीत. तर मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा छोटा बॉल टाकून किंवा काही टाकून असं चेक करायचं आहे की हे व्यवस्थित तळलं जातंय की नाही. तर याच्यामध्ये छोटा गुलाबजामुनचा असा बॉल करून मी टाकलेला आहे आणि तो व्यवस्थित तळला गेलेला आहे. म्हणजेच आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता हे बघा आपण जे वळून ठेवलेले गुलाबजामुन आहेत त्याच्यामध्ये एक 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 करून सोडायचे आहेत.
पहिल्यांदा आपण एक टाकून बघूया तो व्यवस्थित फ्राय होतोय की नाही. तर तुम्हाला ज-, जर डायरेक्ट असं टाकायला जमत नसेल तर झाऱ्यावरती असे दोन दोन किंवा चार चार गुलाबजामुन घेऊन ते हलक्या हाताने असं व्यवस्थित तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. त्यामुळे तुम्हाला चटका वगैरे बसण्याची शक्यता कमी आहे. आता बघा, हे मी झाऱ्याच्या साहाय्याने दोन दोन चार चार असे गुलाबजाम याच्यामध्ये ॲड करते. एका वेळेला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय होतील एवढेच ॲड करायचे आहेत, कारण काही वेळेला कसं होतं, तेल कमी टाकलं तर गुलाबजामुन खालच्या तळाला जाऊन चिकटतात आणि मग त्यांना अर्ध्या गुलाबजामुनला फ्राय केल्यासारखं दिसतं, अर्धं कच्चं राहतं असं होतं. तर त्याच्यामुळे आपण शक्यतो कमी कमीच घेऊन फ्राय करूया. आता यावेळेला मी सात ते आठ गुलाबजामुन ॲड केलेले आहेत, तुम्ही कमीसुद्धा ॲड करू शकता. हे या कढईमध्ये व्यवस्थित फ्राय होत आहेत. कढई मोठी असेल तर आपण जास्तसुद्धा टाकू शकतो एका वेळेला. हे बघा, आता पहिला एक गुलाबजामुन फ्राय झालेला आहे, तो आपण बाजूला काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे जे आहेत ते सुद्धा आपण हलक्या अशा, अ, मंद आचेवरती हलक्या हाताने ढवळून ढवळून फ्राय करून घेऊया. आता फ्राय करून घेतलेले गुलाबजामुन आहेत हे आपण थंड केलेल्या पाकामध्ये सोडले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला ह्या पाकामध्ये वरती अशी साय जमा झाल्यासारखं दिसतंय, तर तो खसखशीतपणा आहे साखरेचा, जो की आपण पाकामध्ये ठेवला होता. ज्या पद्धतीने आपण, अ, ॲड केलेली साखर आहे, तीन वाट्या साखर आणि तीन वाट्या पाणी, त्यामुळे तो खसखशीत पाक असा तयार झालेला आहे आणि त्याचा वरती तो लेयर आलेला आहे. तर आता दुसऱ्या, अ, बॅचसाठी आपण, अ, गुलाबजाम टाकलेले आहेत आणि ते असे मस्त असे फुगून वर आलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर हे तेलाचं जे टेम्परेचर आहे ते मंद आचेवर ठेवल्यामुळे अगदी व्यवस्थित आहे गुलाबजामुन फ्राय होण्यासाठी, आणि तशाच मंद आचेवर तळले गेल्यामुळे गुलाबजाम चांगले फुगून वर आले आहेत. आता हे, अ, थोडे पलटवून घेऊया, जेणेकरून पूर्ण सगळीकडून शेकले पाहिजेत आणि व्यवस्थित ते फ्राय झाले पाहिजेत. आता बघा, इथे तुम्हाला दिसत असतील पूर्ण सगळे गुलाबजामुन आपण दोन्ही साईडने असे पलटवून घेतलेले आहेत आणि आता त्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर आता हे सुद्धा आपण व्यवस्थित साईडला करून घेऊया आणि मग थंड झालेल्या पाकामध्ये ॲड करूया.
हलक्या हाताने त्यांना ढवळून घेतलं आहे, त्यामुळे त्यांचा आकारही कुठे असा खराब झालेला नाही आहे. आता बघा या वेळेला त्यांचा कलर जो जो आलेला आहे तो व्यवस्थित फ्राय झाल्यामुळे असा डार्क ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्ही आधीसुद्धा काढू शकता, तसंसुद्धा चालतं. तर हे आपण आधीचे पाकात जे ॲड केलेले होते ते थोडे असे मुरले आहेत आणि आता दुसरी जी हे आहे ते आपण ॲड करून ठेवूया. आता आपण हे दुसऱ्यांदा तळून घेतलेले जे सात ते आठ गुलाबजामुन आहेत ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि आता ते मुरण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत. तर हे मुरवण्यासाठी आपण एक ते दोन तास साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून जो खसखशीत पाकसुद्धा व्यवस्थित तयार होईल आणि तो गुलाबजामुनलासुद्धा व्यवस्थित लागेल. तर याच्यामध्ये महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे वेलची आपली टाकायची राहिली होती, तर वेलचीची पावडर आपण लास्टला ॲड केली आहे. तुम्ही आधीसुद्धा पाकामध्ये ॲड करू शकता. तर मी शेवटला ॲड केली आहे कारण मला शेवटला अशी दाखवायची होती आणि ती खसखशीत पाकामध्ये शेवटला टाकल्यामुळे ती वरती अशी गुलाबजामुनबरोबर व्यवस्थित मिक्स होईल, यासाठी मी अशी शेवटला ॲड केलेली आहे. तर बघा आपले हे पाकातले गुलाबजामुन मस्तपैकी खसखशीत असे तयार झालेले आहेत. आता या पाकाची कन्सिस्टन्सी बघा, त्या साखरेचा जो खसखशीतपणा आहे तो गुलाबजामुनच्या वरती तुम्हाला असा लेयर असा तयार झालेला दिसत आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की हे पाकातले खसखशीत गुलाबजामुन आहे. आणि खसखशीत पाक तयार करण्यासाठी जे मेजरमेंट आहे ते व्यवस्थित वापरलं तर मग ते खसखशीतपणा असा व्यवस्थित येतो. अशा प्रकारे आपण आता खसखशीत गुलाबजामुन तयार केले आहेत.